पोलीस आयुक्तालयातील तील सफाई रोजंदारी कामगारांची दिवाळी झाली गोड. माणुसकीचे दर्शन, दिवाळीच्या गरिबांना दिवाळीची गोड. पोलीस आयुक्तालयातील सफाई व रोजंदारी कामगारांची दिवाळी सहाय्यक पोलीस आयुक्तांनी गोड केली. शहर पोलीस दलातील गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांनी एक स्तुत्य उपक्रम राबवला. दीपावली उत्सवानिमित्त माने यांनी पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर कार्यक्षेत्रातील सर्व सफाई व रोजंदारी कामगारांना चार क्विंटल साखर व चाळीस किलो चहा पावडर वाटप केली. ही भेट स्वीकारून आपली दिवाळी गोड झाल्याने सफाई कामगारांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. या कार्यक्रमाच्या वेळी सहाय्यक पोलीस आयुक्त माने यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक रिया बोधे, पोलीस अंमलदार दीपक चव्हाण, श्रीशैल कुडेल व महिला पोलीस हवालदार लोकरे, मैंदाड, बेटकर आदी उपस्थित होते. दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.